नमस्कार, जय महाराष्ट्र. आठ मार्च हा जागतिक महिला दिन आहे. एकोणीसशे आठ सालापासून सर्व जगामध्ये महिलांचा समान अधिकार आणि त्याचबरोबर त्यांना सर्व क्षेत्रांमध्ये प्रगतीची संधी यासाठी म्हणून हा साजरा केला जातो. जागतिक महिला दिनाच्या मी आपल्याला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर महिला धोरण लवकरच जाहीर होईल ही आमची अपेक्षा आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार शिवदुर्गा महिला संमेलनाचं आयोजन नऊ मार्च शनिवारी संध्याकाळी पाच ते नऊ षण्मुखानंद सभागृहामध्ये आम्ही आयोजित केलेलं आहे आणि त्यामध्ये विविध योजनांची माहिती, त्याचबरोबर शिवसेना महिला सेनेचं काम मजबूत करण्याच्या संदर्भात मार्गदर्शन, महिलांच्या यशोगाथा असे विविध कार्यक्रम होणार आहेत. एक जोरदार सांस्कृतिक कार्यक्रम देखील त्याचा भाग आहे. त्यामुळे या संमेलनाला सगळ्यांचं सहकार्य मिळावं ही आमची जरूर अपेक्षा आहे.